Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
माझं मतदान करू कसं शकतं कोणी, कोण कसा याचा उपयोग करून घेऊ शकतो? आणि हा आजचाच नाही, जर भारत सरकार म्हणतंय की हा तुमचा मोठा कागद आहे, मेन कागद आहे, मेन डॉक्युमेंट आहे, जर याचा असा बोगस वापर केला जात असेल तर आम्ही नागरिकांनी, सामान्य नागरिकांनी जायचं कुठे?
ठिकाणी मी मतदानासाठी आलो होतो आणि या ठिकाणी माझ्या अगोदरच कोणीतरी मतदान या ठिकाणी करून गेलेलं आहे.
नाशिक महानगरपालिकेच्या मतदान प्रक्रियेमध्ये गंभीर प्रकार समोर आलेला आहे. प्रभाग क्रमांक 28 मध्ये बोगस मतदान झाल्याचा आरोप मतदारांनी केला आहे. या घटनेमुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर आणि सुरक्षेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 25 मधील मतदार कविता भैयासाहेब पाटील या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आपल्या मतदान केंद्रावर पोहोचल्या होत्या. इतर मतदारांप्रमाणे त्या रांगेत उभ्या राहिल्या, स्लिप काढली आणि मतदानासाठी त्यांचा नंबर आला. मात्र मतदार यादी तपासल्यानंतर त्यांच्या नावासमोर आधीच मतदान झाल्याची नोंद असल्याचं निदर्शनास आलंय. कविता पाटील यांनी आपण प्रत्यक्षात मतदान केलेलं नसतानाही आपल्या नावावर मतदान झाल्याचं दिसून आल्याने तात्काळ मतदान कर्मचाऱ्यांकडे विचारणा केली. मात्र समाधानकारक उत्तर मिळालं नसल्याचा आरोप त्यांनी केलाय.
मी कविता भैयासाहेब पाटील. मी राहायला प्रभाग 25मध्ये आहे, पण मतदार यादीनुसार माझं नाव प्रभाग 28मध्ये आलेलं आहे. तर ज्यावेळी मी स्लिप काढून मध्ये गेली आणि यादीत माझं नाव तपासण्यात आलं, त्यावेळी मला तिथे अक्षरशः माझ्या नावापुढे क्रॉस दिसला.
सरांना मी प्रश्न केला की सर, माझं जर वोटिंग मी केलेलंच नाहीये तर हे वोटिंग केलं कोणी, हा माझा प्रश्न होता. तर त्यांनाही त्यावेळी कळालं नाही की हे झालं कसं, म्हणून मी आक्षेप घेतला या गोष्टीवर. आणि तिथे बरेच बाकीचे जे उमेदवार होते, त्यांचे कार्यकर्ते होते, सगळे जमाही झाले. सगळ्यांचा असा विरोध होता या गोष्टीला की हे असं कसं काय झालं. म्हटलं सर, हे माझं वोटिंग कार्ड आहे जे 2 महिन्यापूर्वी आलेलं आहे आणि ह्या वोटिंगचा बोगस वापर करून अजून फेक IDs जर तयार झालेले आहेत आणि त्या नावाने जर तुम्ही मतदान घेतलेलं आहे तर ते हा भोंगळ कारभार कोणी सहन करायचा? मतदारांनी सहन करायचा की निवडणूक आयोगाने सहन करायचा? कारण याला जबाबदार शेवटी नागरिकच तेच भोगणार आहेत, हे आम्हाला पूर्णतः मान्य आहे. सांगण्यातही आलं की जाऊ द्या मॅडम, होऊन जातं. तिथल्या कर्मचाऱ्यांनी मला उडवा उडवीचे उत्तरही दिले की होऊन जातं, फोटो कधी कधी ब्लर दिसतात, कोणी स्टोल बांधून येतं. मी त्यांना हा एकच प्रश्न विचारला, सर जर तुम्ही तिथं मोबाईल अलाउड करत नाही 100 मीटरच्या आतमध्ये, तर तुम्ही स्टोल बांधून एखाद्या व्यक्तीला आतमध्ये येऊ द्याल का? बरं ठीक आहे, त्यांनी तुम्हाला ID दाखवला, फोटो दाखवला, जे काही असेल, तुम्ही डोळे वर करूनही त्यांच्याकडे बघू नये का?
एवढे कर्मचारी तुमचे अशिक्षित आहेत का? मेन कागद आहे, मेन डॉक्युमेंट आहे, जर याचा असा बोगस वापर केला जात असेल तर आम्ही नागरिकांनी, सामान्य नागरिकांनी जायचं कुठे? हा मोठा प्रश्न निवडणूक आयोगावर मी उद्भवत आहे, मी मांडत आहे आणि याच्यावर कार्यवाही नक्कीच करण्यात यावी. मला तिथे अजूनही एक मी सांगते, मला कोणत्या उमेदवाराचं नावही घ्यायचं नाहीये, पण ज्यावेळी ते उमेदवार तिथे आले आणि तिथल्या कार्यकर्त्यांनी ही गोष्ट त्यांच्या समोर मांडली, त्यावेळी त्यांनी उडवा उडवीचं हसत खेळत उत्तर दिलं की जाऊ द्या हो, एक दोन मतांनी आपल्याला काय फरक पडतो. फरक पडणार आणि हा पडणारच. जर तुम्हाला आमच्या मतांची किंमत नाहीये तर आम्हाला तुमची किंमत नाहीये.
या प्रकारानंतर मतदान केंद्रावर काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. तर या घटनेची माहिती तात्काळ निवडणूक अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. अधिकाऱ्यांकडून कविता पाटील यांना टेंडर मतदानाचा पर्याय सुचवण्यात आला आहे. मात्र हे मतदान अंतिम निकालामध्ये ग्राह्य धरलं जाणार नसल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय.
ठिकाणी मी मतदानासाठी आलो होतो आणि या ठिकाणी माझ्या अगोदरच कोणीतरी मतदान या ठिकाणी करून गेलेलं आहे.
या संपूर्ण प्रकारामुळे आपला घटनात्मक मतदानाचा हक्क डावलला गेला, तसेच मतदान कार्डचा बोगस वापर झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी कविता पाटील यांनी केली आहे. दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले असून निवडणूक आयोग याची दखल घेणार का याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, आपलं शासन, नाशिक.
आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.